छत्रपती शिवाजी महाराजांनी स्थापन केलेले भवानी माता मंदिर प्रतापगड. या भवानी मंदिराचे दुसरे एक वैशिष्ट्य म्हणजे या भवानी मातेच्या मूर्तीसाठी जो दगड वापरण्यात आला आहे तो नेपाळ देशातील गंडकी नदीतील शालिग्रामपासून छत्रपती शिवरायांनी बनवून घेतलेली मूर्ती होय. हीच ती भवानी देवी छत्रपती शिवरायांना प्रसन्न होती. याच भवानी मातेने छत्रपती शिवाजी महाराज यांना भवानी तलवार दुष्टांचा संहार करण्यासाठी भेट दिलेली होती. प्रत्येक वर्षी घटस्थापनेच्या प्रारंभापासून अगदी नऊ दिवस भाविकांची प्रचंड गर्दी भवानी मातेच्या दर्शनासाठी प्रतापगडावर होत असते. चालू वर्षी वीसशे पंचवीसमध्ये दिनांक बावीस नऊ पंचवीसपासून नऊ दिवसांचा भवानी मातेच्या घटस्थापनेस प्रारंभ होत आहे. मातेची जी आरती म्हटली जाते, दुर्गे दुर्घट भारी तुझविन संसारी, ही समर्थ रामदास स्वामी ज्यावेळी भवानी मातेच्या दर्शनाकरता तुळजापूरला गेले होते त्यावेळी तेथील पुजाऱ्याला देवीची कोणतीच आरती येत नव्हती. तेव्हा त्याच ठिकाणी समर्थांनी भवानी मातेच्या आरतीची रचना केलेली आहे. चालू वर्षी वीसशे पंचवीसमध्ये ज्या महिला आणि पुरुष आपल्या घरामध्ये घटस्थापन करणार आहेत व ते उपवास करणार आहेत त्यांनी नऊ नियमांचे पालन केले तर भवानी मातेची त्यांच्यावर कृपादृष्टी झाल्याशिवाय राहणार नाही. एक, पूजापाठ करताना मंत्रोच्चार स्पष्ट असावा. दोन, घटस्थापनेच्या ठिकाणी विशेष स्वच्छता राखावी. नंबर तीन, ज्यांनी मातेचा उपवास धरला आहे त्यांनी सूर्योदयापूर्वी स्नान करावे. नंबर चार, उपवास चालू असताना दिवसा झोपू नये. नंबर पाच, कुटुंबातील सर्वांनी शाकाहारी भोजन करावे. नंबर सहा, उपवासामध्ये फलाहार जरूर करावा. सात, उपवासामध्ये उपवासाचे पदार्थ बनवताना मिठाचा वापर शक्यतो टाळावा. नंबर आठ, दुर्गा मातेची आरती पूजा पठण चालू असताना कुटुंबातील सर्वांनी लक्षपूर्वक ध्यान द्यावे. नंबर नऊ, घटस्थापन झाल्यापासून त्याची सांगता होईपर्यंत घरातील कोणत्याही सदस्याने केस, दाढी, नखे काढू नयेत.
हे नऊ नियम जे सांगितले आहेत ते सर्वांनाच माहिती आहेत. त्याची उजळणी व्हावी म्हणून हे नऊ नियम नमूद केले आहेत.